नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघता क्षणी ओळखला असाल तर आज रेसिपी कोणती आहे. तर आज आपण तयार करणार आहोत sonali kitchenमध्ये मस्त असा मैद्यापासून स्पंजी झटपट होणारा केक. तर बघतानाच तुम्हाला कळायला असेल, एकदम कट करताना सुद्धा सहजरित्या कट झाला आहे आणि स्पंजी तर तुम्हाला दाखवत आहे इथे व्हिडिओमध्ये. तर हा केक बनवायचा कसा, एक आणि एक टिप्स आणि ह्यातल्या कुठल्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या की तुमचाही केक असाच फ्लफी छान परफेक्ट होणारच, तोही मैद्याचा. तर हा केक बनवण्यासाठी अगदी 1 तास वेळ लागतो बघता. 1 तासामध्ये हा केक तयार होतो मस्त असा आणि विकत आणायची आता केक गरज नाही, वाढदिवस कुणाचाही असू दे, घरच्या घरीच केक तयार करायचा. तर आता केक करायला आपण सुरुवात करूया. आणि केक हा आपल्या लहान मुलांचा खूप जिव्हाळ्याचा विषय असतो. केक म्हटलं की त्यांना खूप आवडतो. तर हा केक आपण घरीच तयार करणार आहे. तर इथं घेतलं आहे 1 वाटी तेल. प्रमाण मात्र व्यवस्थित लक्षात ठेवूनच केक तयार करा आणि हा प्रमाण लक्षात ठेवून केक तयार केला की तुमचं अजिबात चुकणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तर 1 वाटी तेल घेतलं आहे, 1 वाटीला तिथं 1 वाटी साखर वापरली आहे आणि जेवढी 1 वाटी साखर घेतली की तेवढा डबल मैदा वापरायचा आहे, म्हणजे केकला बरोबर माप बसतं. तर इथं आपण आता तेलामध्ये साखर चांगली मिक्स करून घ्यायची, ही महत्त्वाची प्रोसेस आहे. तेल आणि साखर कंटिन्यू 5 ते 7 मिनटं एकसारखं फेटाळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. ह्यातल्या प्रत्येक टिप्स चांगल्या फॉलो करा, म्हणजे तुमचा केक कधीही उठून करा आणि कोणीही करा परफेक्ट हा होणारच. तर हा साखर आणि तेल चांगलं मिक्स करण्यासाठी घेतलं आहे. तर हे काम माझ्या मुलगीकडे दिलं आणि दुसरं काम मी करायला घेतलं, कारण की इथं आहे टुटी फुटी. तर आपण केकामध्ये आपल्या रवा केक असू दे, मैदा केक असू दे, त्या केकमध्ये टुटी फुटी खूप छान टेस्ट देत असते बरं का. तर इथं घेतल्या टुटी फुटी, जेवढी तुम्हाला आवडते तिथं तुम्ही घेऊ शकता, किती पाहिजे तेवढी घेऊ शकता. तर इथं मी 2-3 चमचे टुटी फुटी घेतली आहे आणि त्याला 1 चमचा मैदा वापरला आहे, कारण की ही टुटी फुटी केकच्या आपण आत घालतो तेव्हा ती तळाशी जाते केकच्या, ती जाता कामा नये म्हणून ह्याला मैदा लावून एक ठेवायचं, म्हणजे व्यवस्थितरित्या केकमध्ये सेट होते. तर इथं साखर चांगली मिक्स झाली आहे तेलामध्ये आणि दुसरी प्रोसेस आता करून घ्यायची आहे. तर इथं आहे जेवढ्या आपण 1 वाटी साखर घेतली होती तेवढ्याच प्रमाणानुसार 2 वाट्या मी इथं मैद्याचा वापर केला आहे. तर तुम्ही मैदा खात नसाल तर तुम्ही गव्हाचा पिठाचा सुद्धा वापर करू शकता बरं का. गव्हाच्या पिठाने सुद्धा छान केक होतो. तर आपण इथं कडे ठेवले आहे गरम करण्यासाठी, फ्रीट करण्यासाठी, हे लक्षात ठेवा. जेव्हा आपण साहित्य तयार करतो तेव्हा गॅसवर कडे ठेवा गरम होण्यासाठी. तर त्यामध्ये घातला आहे 1 चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा खायचा सोडा आणि milk powder. Milk powder optional आहे, पण मिल्क पावडर शक्यतो घालाच, त्यामुळे छान टेस्ट येते. तर ही आता चाळण एका ताटामध्ये ठेवली होती, कारण की ही पाटी चाळणी चांगली टेकत होती आणि ती घाण होता का म्हणून ताटामध्ये ठेवली. आणि ही मात्र प्रोसेस महत्त्वाची आहे. हे चाळण आता चाळणीनं हे पीठ चाळून घ्यायचं. ह्यामध्ये चाळलं की चांगलं पीठ मोकळं होतं आणि केक एकदम फ्लफी होतो, सुट्टा होतो आणि केक व्हायला चांगली हे होते, चांगला होतो तयार. तर आता हे पीठ चाळून घेणार आहोत. ह्यामध्ये 1 चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा खायचा सोडा. तर हे दोन्ही पण तुम्ही वापरणार नसेल तर तुम्ही एक इनोची पुडी वापरली तरीसुद्धा चालतं. तर सगळं साहित्य घालू नका, इनो, बेकिंग सोडा आणि खायचा सोडा, त्यामुळं काय होतो केक जास्तच फुटला जातो, असं जास्तच वेगळा होतो तो. त्यामुळं बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा दोन्ही वापरा किंवा इनो फक्त वापरा, ह्या दोन्हीतलं गोष्ट करा. तर हे तर आपण पीठ चाळून घेतले आहे, ही पण खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. पीठ चाळल्यानंतर आता हे आपण ह्यामध्ये दूध घालून आता मिक्स करणार आहोत. तर 1 वाटी साखर, 1 वाटी तेल, 2 वाट्या मैदा आणि 1.5 ग्लास इथं दूध लागला आहे. प्रमाण मात्र लक्षात ठेवा. तर हे पहिल्यांदा इथं मी घेताना अर्धा ग्लास दूध घेतला आहे. दुधाचा वापर शक्यतो कमी जास्त लागू शकतो. तर इथं मी तर 1.5 ग्लास इथं दूध लागला आहे इथं मला. तर अगदी दूध घालताना सुद्धा एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करून घालायचं. पातळ होता कामा नये बॅटर, त्यामुळं पातळ झालं की केक आपला चांगला फुगत नाही, चपटा होतो, कारण की दुधाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं. त्यामुळे एकदमच दूध जास्त वतू नका, लागेल तसं दूध वापरा. पहिल्यांदा मी अर्धा ग्लास घातला, नंतर 1 ग्लास घेतला आहे, त्यातलं सुद्धा थोडंसं दूध शिल्लक आहे. आणि दूध घातल्यानंतर चांगलं एकसारखं फेटाळून घ्यायचं. पीठ जेवढं आपण सैल करल तेवढा आपला केक चांगला फ्लफी आणि चांगला फुगला जातो आणि टेस्टला सुद्धा छान लागतो. ह्यामधली साखर, तेल वगैरे ह्यामध्ये चांगला मिक्स होतो. तर इथं आहे आपण डब्याला चांगला बटर पेपर लावून ठेवला आहे, किंवा तेल किंवा तूपसुद्धा लावू शकता, त्यामुळं सुद्धा केक खाली चिटकत नाही. तर बटर पेपर लावून इथं माझ्या मुलगीने दिला आहे मला डब्याला. तर मुलगी तर माझी फक्त 9 वर्षाची आहे, काम तर चांगलं भाद्या बायकांसारखं करत असते. तर ही तुटी फुटी घालून घ्यायची आपण जे पीठ मिक्स केल्यानंतर मैद्याचं. आणि हे इसेन्स इथं कुठल्याही फ्लेवरचं तुम्ही घेऊ शकता. घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यांचा वापर मी करूनच हा केक तयार केला आहे. तर फक्त इसेन्स आणावं लागत असेल तुम्हाला बाहेरून, सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये असतातच. आणि ज्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यामध्ये घरामध्ये टुटी फुटी ड्रायफ्रूट्स हे असतातच. तर मैदा, साखर, तेल तर आपल्या घरामध्ये असतंच असतं. तर हे आता पीठ चांगलं मिक्स झाल्यानंतर हे आता बघा अगदी रेबीन असते त्या पद्धतीनंच हे जी स्लरी झाली पाहिजे, म्हणजे ह्यामुळं केक आपला परफेक्ट होतो. तर हे मिक्स केलेलं बॅटर आपण लगेचच ह्या भांड्यामध्ये ओतणार आहोत. तर ह्याला बटर पेपर घातला आहे आणि कडेने सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आहे. कडेच्या बाजूसुद्धा कडा लगेचच मोकळा व्हाव्यात म्हणून इथं बाजूला तेल लावून घेतलं आहे. तेल नसले तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर हे आता बॅटर आपण आता ह्यामध्ये घालून घ्यायचं.
कारण की आपण बेकिंग सोडा आणि खायचा सोडा घातला आहे, ॲक्टिव्ह झाला असतो दूध घातल्यानंतर, त्यामुळे ही प्रोसेस लगेचच करायची. तर ह्यामधली टुटीफुटीसुद्धा चांगली मिक्स करून घेतली आहे आणि मैदा टुटीफुटीला मैदा लावायला अजिबात विसरू नका. वरूनसुद्धा टुटीफुटी घातली आहे, पण ह्याचासुद्धा काही उपयोग झाला नाही माझ्या ह्या टुटीफुटीचा. आत्महत्या केली टुटीफुटीनं यामध्ये मैद्याच्या बॅटरमध्ये. दरवेळेला माझ्या असंच काय होतं कोणास ठाऊक. तर हे वरून घातलेले काहीसुद्धा उपयोग झाला नाही. आणि हे आपली कढईसुद्धा गरम झाली आहे चांगली आणि ह्या गरम झालेल्या कढईमध्ये लगेचच हे आता भांडं ठेवून द्यायचं किंवा तुमच्याकडे केकचं भांडं असेल त्यामध्ये तुम्ही घालून घेऊ शकता. तर हे आपलं कुकरचं भांडं आहे, त्यामध्ये इथं घातलं आहे आणि हे आता 30 मिनिटासाठी आता शिजवून द्यायची हा केक छान असा. आणि 30 मिनिटामध्ये लगेचच केक तयार होतो. तर 10 मिनिटांनंतर चांगला केक फुगायला लागला होता, तुटी फुटी आत चालली होती. तर 10 मिनिटांनंतर 10-10 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवलं आहे. आणि गॅसची फ्लेमसुद्धा लो करूनच ठेवायची, मीडियम करायची नाही किंवा हायसुद्धा करायची नाही, कारण की आपली कढई अगोदरच गरम असते आणि ह्या लो फ्लेमवरच हा केक चांगला शिजवून घ्यायचा. आणि जसा शिजल तसा वेळ जाईल तसा केक वरती वरती यायला लागला होता, चांगला शिजायला लागला होता. तर मला असं वाटायला की ह्याला जागा अपुरी पडायला लागली का काय केकला, भांडंच लहान पडलं काय, पण नाही, व्यवस्थितरित्या केक आतून चांगला शिजला होता. मी बघितल्यानंतर तर 20 मिनिटांनंतर असा छान शिजला आहे, तुटीफुटी झाली आहे गायब, आतमध्ये गेली आहे. त्यालासुद्धा चांगला मैदा लावायला पाहिजे होता. तर नक्की तुम्हीसुद्धा ज्या वरची जी तुटीफुटी घालता त्यावरसुद्धा तुम्ही मैदा लावून घ्या, म्हणजे आत जाणार नाही, वरच्यावर व्यवस्थित बसते. तर 30 मिनिटांनंतर केक आपला मस्त असा शिजला आहे आणि वर आला आहे बघा. त्यामुळेच मला वाटलं की हे जागा काय अपुरी पडली काय, बाकीच्या कडासुद्धा बाजूने लाल दिसत होत्या. आणि 30 मिनिटांनंतर हा गॅस बंद करून घेतला आहे मी. आणि अगदी एका तासाच्या आत हा केक तयार होतो घरच्या घरी. आणि कुणाचाही घरामध्ये वाढदिवस असला की नक्कीच ह्या पद्धतीने केक तयार करा. अगदी मैद्याचा केक खूप छान टेस्ट लागतो. कधीही विकतच्यापेक्षा घरच्या गोष्टी खूपच छान असतात, हायजीन असतात. तर सुरी चांगली चकचकीत निघाली आहे आणि आपला केकसुद्धा शिजला आहे आतून मस्त असा. तर जास्त खुपसायला नको म्हणून एक दोन वेळा खुपसला आहे ह्या केकला. आणि आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत केक. लगेच काढायची गडबड करायची नाही, केक गरम असतो, भांडं गरम असतं, कारण की आपण पाणी वगैरे घातले नसतं शिजायसाठी, हाताला चटका बसू शकतो. तर आता हा आता थंड झाला आहे. आणि मुलग्याला माझ्या किती गडबड बघा, तर हळूच कधीशी हे काढून खाल्लाय कुणास ठाऊक. तर थोड्याशा कडा ह्या बाजूला मोकळ्या करून घ्यायच्या सुरीच्या साहाय्यानं आणि सहजरित्या हा सुरी फिरत होती, म्हणजे केक छान असा झाला आपला तयार.
चांगला फ्लफी पटपट असा होणारा केक नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि आपलं सोनाली किचन तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. खालची बाजूसुद्धा छान अशी भाजली आहे आणि दिसताना सुद्धा किती स्पंजी दिसत आहे बघा. आपण बॅटर घातलं होतं केवढं आणि केकसुद्धा छान टमटमीत फुगला आहे. तर फ्लफी केक झालेला नक्कीच सांगा ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आणि तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने केक करा आणि केल्यानंतर आपल्या सोनाली किचनला कमेंट करून सांगा. अगदीच कोणत्याही रेसिपी आपल्या साध्या सिंपल असतात आणि सोनाली किचनमध्ये किचन व्यतिरिक्त आपण फूड ब्लॉगिंगसुद्धा करतो, ते सुद्धा नक्की बघा. जेवणाबरोबर आपण बाहेरचे सुद्धा देवदर्शन किंवा तीर्थक्षेत्र हॉटेलला भेट देतच असतो. तर असंच आपलं केक घरामध्ये तयार करा आणि सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.